वेगात धावणारं आणि अंतरात जिंकणारं वादळ आज थांबलं. मोठा लक्षाच्या निधनाची बातमी कळाली आणि मन स्तब्ध झालं. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील पहिला देव, सप्तहिंद केसरी, जीवनगौरव पुरस्काराचा मानकरी मोठा लक्ष्या आज आपल्याला सोडून गेला. खरं तर बकासूरमुळे बैलगाडा शर्यत पाहायला सुरुवात केली. त्याच्यासमोर एकदा तुम्ही दोघं एकत्र दिसावेत अशी मनापासून इच्छा व्यक्त केली आणि ती तुमच्या दोघांच्या आशीर्वादाने पूर्ण देखील झाली. गेले तीन चार वर्ष शर्यती पाहतोय, पण लक्षासारखा वेग, त्याचं सातत्य, त्या विजयातील अंतर हे त्या विजयाचा इतिहास कायमच राहील खास. त्याच्या यशाची दखल गुगलने देखील घेतली. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव असं आपण जर गुगलवर सर्च केलं तर आज मोठा लक्ष्या आणि बकासूर या दोघांचाही उल्लेख तिथं बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव असा येतो. देवा, तुझा वेग, तुझा इतिहास कायम स्मरणात राहील. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सूर्य आज मावळला. मोठा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली.